Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची मागणी. मेहकर, सिंदखेड राजा आणि लोणार तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते रविकांत तुपकर नुकसानाची पाहणी करत आहेत. या दोन दिवसात नुकसानग्रस्त भागाचा अनेक नेत्यांनी दौरा केलाय. मेहकर, सिंदखेड राजा, लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. पिके वाहून गेली आहेत. मातीचा थरही वाहून गेलेला आहे. पहिलेच हवालदिल असलेला शेतकरी आता पूर्णपणे अडचणीत फसलाय. गेली तीन वर्ष सोयाबीन कापसाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. बँक पीक कर्ज द्यायला तयार नाही आहे, सरकार कर्जमुक्ती करायला तयार नाही आहे आणि अशा परिस्थितीत निसर्गही साथ देत नसल्यानं शेतकरी सगळ्या बाजूंनी कोलमडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. सरकारला विनंती आहे की तातडीनं पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्या आणि शेतकऱ्यांच्या दुबार पेरणीची व्यवस्था करा, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.
आज मी सिंदखेड राजा तालुक्यातल्या झोटिंगा गावामध्ये आहे. काल परवा जो अति पाऊस झाला, ढगफुटी सदृश पाऊस झाला, याच्यामुळं इथल्या विहिरी संपूर्णपणे कोलमडून गेलेल्या आहेत, खलास झालेल्या आहेत आणि पिकही पूर्ण वाहून गेलेले, मातीचा थरही जमिनीचं वाहून गेलेला आहे. आणि पहिलेच हवालदिल असलेला शेतकरी अ, अभिमन्यू जसा चक्रव्यूहात फसला तशा पद्धतीनं आता हा शेतकरी चक्रव्यूहात फसलेला आहे. एकतर गेली तीन वर्ष झाले सोयाबीन कापसाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. बँका पीक कर्ज द्यायला तयार नाही, सरकार कर्जमुक्ती करायला तयार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये निसर्गही आता आम्हाला मारतोय. शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जेव्हा पाहणी केली तेव्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी आणि जमिनीत साचलेलं पाणी हे सारखंच होतं, अशी परिस्थिती आहे. मायबाप सरकारला विनंती आहे की तातडीनं पंचनामे करा, शंभर टक्के नुकसान भरपाई द्या आणि शेतकऱ्यांच्या दुबार पेरणीची व्यवस्था करा. नाहीतर या शेतकऱ्यांची पावलं ही गळफास घ्यायच्या दिशेनं जातील. पण माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की हिंमत न हारता, आत्महत्या न करता आपण लढू, संघर्ष करू आणि या सरकारच्या मानगुटीवर बसून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही, या निर्धारानं आता आपण बाहेर पडू.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.